शरद पवार यांनी निवडणुकीच्या आचारसंहितेसंदर्भातलं एक मोठं विधान केलंय. नाशिकमध्ये राष्ट्रवादीच्या वेळात अनेक विषयांवर भाष्य त्यांनी केलं. लोकसभा निवडणुकीच्या तारखांमध्ये कधीही बदल केले जाऊ शकतात, निवडणुका पुढे जाण्याची शक्यता आहे. 8 मार्चला आचारसंहिता लागू होण्याची शक्यता असल्याचं पवार म्हणतायत. जवानांच्या शौर्याचंही मोदी सरकारकडून राजकारण करत पवार यांनी टीकास्त्र डागलंय. निवडणुका पुढे ढकलण्याचा विचार होऊ शकतो असं शरद पवार यांनी सूचक संकेत दिले. 8 मार्च नंतर कधीही आचारसंहिता लागू होऊ शकते अशी शक्यता पवारांनी वर्तवली आहे.
निवडणुका पुढे ढकलायची वेळ आली तर त्याचा विचार करू शकता, पण या देशाच्या भूमीवर कोणी आक्रमण करण्याचा विचार करत असेल तर ती गोष्ट आम्ही चालून देणार नाही. आणि सांगितलं आम्ही, काय करायचं ती कारवाई करा, आम्ही तुमच्या मागं आहोत. निवडणुकांच्या तारखा माझ्या अंदाजानं उद्याच्या 7 किंवा 8 तारखेला जाहीर होण्याची शक्यता आहे. तो सबंध कार्यक्रम जाहीर होईल आणि एप्रिल महिन्याच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यामध्ये आपल्याकडचं मतदान याची प्रक्रिया सुरू होईल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.